आपण पाहणार आहोत हैद्राबाद APMC Hyderabad मलकपेठेतील कांदा बाजारभाव 12 जुलै 2024 रोजीचे. आज मलकपेठमध्ये 22,500 म्हणजे 60 ट्रक कांदा आवक हैदराबादमध्ये झाली होती. बाजारभाव हे फुल गोळे कांदे पाहूयात काय बाजारभाव होते आज. फुल गोळे कांदे 3300 ते 3500 रुपये, 3300 ते 3500 रुपये या भावाने फुल गोळे कांदे विकले गेले. मोक्कल साईज कलर कांदे 3200 3300 रुपये, मीडियम साईज 2900 ते 3100 रुपये, गुलटी गोल्टा 2400 ते 2700 रुपयापर्यंत विकला गेला. चोपडा ॲव्हरेज क्वालिटी 2200 2600 रुपये असा बाजारभाव होता. तर सफेद कांदे 2500 ते 3200 रुपयापर्यंत आज हैदराबादमध्ये विकले गेलेले आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजची अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.